मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. हे आहे सातपूर कॉलनी ते अशोकनगर रस्त्यादरम्यानच्या मौले हॉल पाठीमागील संदीपनगर. संदीपनगर हा परिसर किमान सातशे ते आठशे कुटुंबांचा परिसर आहे. या परिसरामध्ये स्थानिक पातळीवर रस्ते, पाण्याच्या सुविधा हे जरी मुबलक असले तरी नागरिकांचा खरा प्रश्न आहे तो ओव्हरहेड तारांचा. आज संदीपनगर परिसरामध्ये या ओव्हरहेड तारांचे जंजाळ माजले आहे आणि स्थानिक नागरिकांनी या ओव्हरहेड तारा भूमिगत कराव्यात यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांना आजच निवेदन दिले आहे. संदीपनगर भागामध्ये ही या ओव्हरहेड तारांचं हे आपल्याला या ठिकाणी जाळं दिसत आहे. मौले हॉल पाठीमागील संदीपनगर या भागामध्ये या तारा भूमिगत कराव्यात यासाठी श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त यांनी आज महावितरणचे अधिकारी मोरे साहेब यांची भेट घेतली. योगेश, काय सांगाल त्याविषयी?
नमस्कार, मी योगेश चंद्रभान मालुंजकर. मौले हॉलच्या पाठीमागे हा संदीपनगर म्हणून हा परिसर आहे. इथे काय आहे, या ओव्हरहेड तारा या खूप त्रासदायक झालेला आहे. इथं काय होतं, पतंगीमुळे आता संक्रांत जवळ येत आहे, प धागे मांजांचा याच्यामुळे ना खूप स्फोट होतो तारांवरती, डायरेक्ट म्हणजे अक्षरशः भीती वाटते. आणि त्याचप्रमाणे जे पश पक्षी आहेत, त्या पक्षी बसतात, ते उडल्यानंतर ते तारा हलतात, झोल पडलेला आहे तारांना आणि त्याच्यामुळं पक्ष्यांना पण इजा होते आणि काही सांगता येत नाही, पुढे जाऊन मनुष्य हानी पण होऊ शकते. इथं इथं सर्वीकडे जर भूमिगत तारांचा विषय सर्वात मार्गी लागत चाललेला आहे, मग आमचाच एरिया का याच्यापासून वंचित राहिला आहे, एवढीच मला.
ओके. विश्वस्त श्रीयुत दगडूशेठ पगारे,
सर, संदीपनगरमध्ये या तारांमुळे इतका प्रॉब्लेम होतो. कधी कधी डी पीवर जर स्पार्क झाला तो खाली डायरेक्ट त्या पोलपासून डाय डायरेक्ट खाली जमिनीपर्यंत येतो. कधी मुलं खेळतं इथं, डी पी उघडे, डी पीचे झाकण पण उघडे. त्याच्यामुळे शासनाने ह्या गोष्टीकडे लवकरात लवकर लक्ष देऊन आणि कशी सुव्यवस्था होईल याकडे लक्ष द्यावं अशी आमची मागणी.
मंदिर ट्रस्ट समितीचे विश्वस्त श्रीयुत नितीन जयस्वाल या ठिकाणी आलेत. आपण आमदार सौ सीमाताई हिरे यांना काय आव्हान कराल?
अ, आमदारांना मी तर विनंती करू शकतो का त्यांनी या गोष्टीवर लक्ष घालावा. याचं कारण असं आहे का आम्ही जिथं राहतो मोडवालच्या मागं, त्याच्यानंतर संदीपनगरमध्ये संदीपनगरमध्ये काही तारा ह्या भूमिगत झालेल्या आहेत, याचं मी तुम्हाला लाईव्ह प्रत्यक्ष सुद्धा आता दाखवू शकतो. म्हणजे अर्धापेक्षा जास्त एरिया भूमिगत झालेला आहे आणि आमचा जो एरिया हा एल आकारामधला आहे किंवा पुढचा पण एरिया तो इथं भूमिगत करायचा राहिलेला आहे. आणि मा माझ्या माहितीप्रमाणे सातपूर कॉलनी असो, संदीपनगर असो, बराचसा एरिया भूमिगत झालेला आहे. उद्या भविष्यामध्ये जीवितहानी टाळण्यासाठी एक माझी विनंती आहे, प्रशासन असो, एम एस सी बी अधिकारी असो, आमदार असो, कोणी पण असो, त्याबद्दल माझी एक विनंती आहे. आम्ही इथं राहतो, आमचे लहान मुलं बाळ खेळतात इथं आणि इथं बऱ्याच वेळा आहे ना असं ह्या हाय व्होल्टेजमुळे म्हणा किंवा या तारांमुळं एक स्पार्क होतो आणि स्पार्क झाला की आमच्या घरी सगळी लाईट निघून जाते. म्हणजे ऑलरेडी लाईट बंद होते ती लाईट जेव्हा ती लाईट बंद होते तेव्हा आमचं कुटुंब अक्षरशः चार चार पाच पाच अंधारात राहतं. तरी माझी एक विनंती आहे का बाबा प्रशासनाची दखल घ्यावा आणि आमच्या जे काही ज्या तारा आहेत त्या भूमिगत करावा.
ते बाळासाहेब काय सांगाल?
आणि ते धोक्यादायकच आहे सध्या. लहान मुलांची संक्रांत आली जवळ, लहान मुलं पतंग वगैरे खेळतात. आज चार पाच वर्षापासून ते धोकादायकच असल्यामुळे ते करणं फार गरजेचं आहे.
की संदीपनगरमधील या ओव्हरहेड तारा त्वरित भूमिगत कराव्यात यासाठी विद्यमान लोकप्रतिनिधी आणि महावितरणच्या सर्व अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, सातपूर, नाशिक. धन्यवाद.